फक्त एकशे तीस रुपये. नेमकं काय कपड्यांमध्येच आहे, पण एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला हे प्रॉडक्ट मिळणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि हे प्रॉडक्ट तुम्ही घेत असतात बाहेर साडेतीनशे, चारशे, पाचशे रुपयाला. तर मंडळी, अशी कुठली वस्तू आहे आणि असं कुठलं प्रॉडक्ट आहे जे अजमेरा फॅशन फक्त एकशे तीस रुपयाला देणार आहे आणि तुम्ही बाहेर घेत असतात पाचशेच्या रेंज मध्ये. तर चला, खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे आजचा, कारण की तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल, कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा करायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. तर चला मंडळी, तुम्हाला मी दाखवणार आहे एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला बेडशीटचं कलेक्शन मिळून जाणार आहे. खूप सुंदर यावर जे आहे फ्लावर प्रिंट आहे आणि लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये bedsheet या ठिकाणी मिळणार आहे. फेरीचा जर कोणाला बिझनेस करायचा असेल तर बेस्ट आणि बेस्ट ऑप्शन आहे त्यांच्यासाठी. या ठिकाणी bedsheet मध्ये खूप सुंदर तुम्हाला कलेक्शन मिळून जात असतं. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर इतकी छान सर्व्हिस दिली जाते की असं वाटतं की पुन्हा पुन्हा यावा आणि पुन्हा आपला व्यवसाय नवीन नवीन स्टार्ट करून आपलं कलेक्शन इथून परचेस करून घेऊन जाऊ शकतो. या ठिकाणी दुसरं एक कलेक्शन आहे, त्यावर तुम्ही बघू शकता खूप सुंदर यावर प्रिंट केलेली आहे. आता बऱ्याच महिलांना कसं असतं ना, सिंपल प्रिंट लागत असते, तर bedsheet आपला बेडवर टाकायचं असतं तरी महिला खूप जास्त डिस्कस करत असतात. क्वालिटी अशी पाहिजे, प्रिंट अशी पाहिजे, मग कस्टमरला बोलण्याचा तुम्ही अजिबात चान्स देऊ नका. अशी व्हरायटी तुम्ही आपल्या दुकानात ठेवा, पण अशी व्हरायटीज घेण्यासाठी तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये यायचं आहे. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत मोठ्या फ्लावर प्रिंट मध्ये. आता कसं असतं ना, एकशे तीस रुपये स्टार्टिंग आहे, मग जशी क्वालिटी वाढणार त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी रेंज मिळत असते. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पॅकेजिंग सुद्धा बेस्ट मिळत असते. जसं तुम्ही हे बघू शकता किती सुंदर यावर जी पॅकेजिंग आहे आणि ब्रँडेड तुम्हाला इथे बेडशीटचं पूर्ण कलेक्शन मिळून जात असतं. सिंगल पीस मिळत नाही बरं का मंडळी. जर तुम्हाला व्यवसाय करण्याचा विचार आला असेल डोक्यात तर मी म्हणते विचार आला असेल तर एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला, कारण की अजमेरा फॅशन मध्ये साडीच नाही मिळत तर इथे sari, suit, lehenga, kidswear, menswear म्हणजे की जिथपर्यंत कपड्यांची व्हरायटीज आहे तिथपर्यंत तुम्हाला इथे कपड्यांमध्ये ए टू झेड क्वालिटी आणि रेंज मिळत असते. जसं तुम्ही हे बघू शकता, पॅकेजिंग बघू शकता स्टार्टिंगला या ठिकाणी तुम्हाला पिलो कव्हर मिळणार आहे आणि या साईडला तुम्हाला bedsheet मिळून जाणार आहे. आणि प्रॉपर काय महत्वाचं माहिती का, जसं सेम कॅटलॉग आहे सेम तसंच तुम्हाला आतमध्ये bedsheet आणि पिलो कव्हर मिळणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की तुमचा जर नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला स्टार्टअप करायचं असेल की नेमकं व्यवसायाची सुरुवात कशी करू शकतो. आणि आता कसं आहे, दिवाळी येणार आहे, नवरात्र येणार आहे, म्हणजे की फेस्टिवल एका मागे माग येणार आहे, येणारच आहेत. मग फेस्टिवलच्या हिशोबाने आपल्याला कलेक्शन लागत असतात आणि कलेक्शन कसे असतात की ते नवीन मागत असतात आपले कस्टमर. तर नवीन तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे असेल ते पण स्वस्तात, तर एका ब्रँड सोबत जुडा. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, खूप सुंदर यावरचे आहे येलो कलर कॉम्बिनेशनचं आणि फ्लावर प्रिंट खूप सुंदर याच्यावर पानांची डिझाईन्स बनवलेली आहे. मंडळी, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगते, या ठिकाणी bedsheet नाही तर तुम्हाला पडद्यांची पण व्हरायटीज मिळणार आहे. पडदे पण खूप स्वस्तात आहे, जे तुम्ही बाहेरून महागामध्ये घेत असतात, पण या ठिकाणी अजमेरा फॅशन होलसेल मध्ये तुम्हाला bedsheet सोबत सोबत बेडशीटचं पिलो कव्हर आणि तुम्हाला पडद्यांची पण व्हरायटीज देणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत, इथे तुम्ही बघू शकता पॅकेजिंग खूप सुंदर आहे आणि अप टू डेट व्हरायटीज आहे. इथे एका दिवसात नाही तर रोज रोज या ठिकाणी अपडेट केलं जातं हर एक प्रॉडक्ट, हर एक व्हरायटीज. इथे आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस मिळत नाही. व्यवसाय करायचा डोक्यात विचार असेल तर व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. होलसेलमध्ये मिळत असते प्रत्येक वस्तू, प्रत्येक प्रॉडक्ट. तर अजमेरा फॅशनला भेट दिल्यानंतर तुम्ही अजून जास्त समाधानी होत असतात. नक्की आजचा व्हिडिओ तर आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.